शास्त्रज्ञ होऊन गेला आहे. महाराष्ट्रामध्ये कृषी प्रदर्शन फार भरवतात. कोणी नाव आपल्या वडिलाचं देतं, कोणी चुलत्याचं देतं, कोणी दुसऱ्यांचं नाव देतं. पण तामिळनाडू राज्यामध्ये जन्माला आलेले स्वामीनाथन, मी यांना कधीही भेटलेलो नाही. त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की ज्यावेळेस भारत देशातल्या लोकांना खायला धान्य पुरत नव्हतं, 1946 साली ते BSc agri झाले. मद्रास, कलकत्ता या ठिकाणी इंग्रजांनी BSc agri college काढलं होतं. तिथं ते BSc agri झाले, MSc agri झाले, IAS झाले, IPS झाले आणि त्यांना मोठी सरकारी नोकरी लागत असताना सुद्धा त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये काम करायचं ठरवलं. त्यानंतर विनोबा भावेंची ज्यावेळेस भूदान चळवळ सुरू झाली, त्या चळवळीमध्ये या स्वामीनाथन यांच्या कुटुंबाला 3000 एकर जमीन होती. 1000 एकर जमीन त्यांनी भूदान चळवळीमध्ये, विनोबा भावेच्या चळवळीमध्ये दान देऊन टाकली. अशा कुटुंबातला हा डॉक्टर स्वामीनाथन, खूप त्यांनी काम केलं. लोकांना खायला अन्न नव्हतं. आपण 72च्या दुष्काळात मिलो खायचो, बेकार निकृष्ट दर्जाचा गहू खायचो. अशा वेळेस स्वामीनाथांनी जगातल्या सर्व अन्नधान्य उत्पादक देशामध्ये दौरे केले. भारताच्या त्या त्यावेळेस पंतप्रधानाला भेटून सांगितलं की आपल्याला आधुनिक बी बियाणं आणावं लागेल. आणि मग मोरोक्कोसारख्या देशातून 25,000 टन एक जहाज बी घेऊन बी बियाणं ते आले. मध्ये वादळात समुद्रात मोठं वादळ निर्माण झालं आणि स्वामीनाथला 4 दिवस झोप आली नाही. त्यांना वाटलं मी एवढ्या प्रयत्नांनी मला मोरोक्को देशाने गव्हाचं बी दिलं आहे आणि ते जर जहाज समुद्रात बुडालं तर आपल्या देशातल्या लोकांना खायला काय घालायचं. आणि म्हणून आपण या ठिकाणी बरेचसे शेतकरी आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतामध्ये पूर्वी यील्ड किती होतं, 10 पोते गहू होत नव्हता, आता तो 20-25 क्विंटल होतो. सर्व क्षेत्रामध्ये बरंचसं काम झालेलं आहे. परवा आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी 109 पिकांचं जवळपास 7-8 वर्ष 500 शास्त्रज्ञांनी संशोधन करून 109 पिकावर काम केलेलं आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे पिकं, मग गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, ऊस, कापूस, सोयाबीन या सर्व पिकावर उतारा वाढण्यासाठी आज जो उतारा आपल्याला मिळतो त्याच्यापेक्षा दीडपट उतारा होण्यासाठी, कमी कालावधीत पीक तयार होण्यासाठी, कमी पाण्यावर पीक येण्यासाठी, कमी फवारणी ज्याला लागेल अशा प्रकारचं बी बियाणं आता आपल्या देशामध्ये येत आहे. त्यामुळं आपल्या वाढत्या लोकसंख्येला आपली जी वाढती लोकसंख्या आहे, जगातच आपला पहिला नंबर आता आलेला आहे. 150 कोटी म्हणतंय कोणी, 140 कोटी म्हणतंय आणि काही आणखीन सर्वेच्या बाहेर आहे 155 कोटी. एवढ्या लोकांना पुरेल एवढं अन्नधान्य आपल्याला तयार करायचं, ते फक्त शेतामध्ये होतं. अन्नधान्य कुठे फॅक्टरी तयार होत नाही. आणि माझ्या मनात सहज विचार येतो, व्यासपीठावर पण काही लोक आहेत, विद्यापीठाचे आहेत, प्राध्यापक मंडळी आहेत. मी एकदा सहज असा विचार केला की 78 साली त्यावेळेस एकत्रित भारताची लोकसंख्या 32 कोटी होती. म्हणजे त्यावेळेस पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार आणि भारत. आता 78 वर्षामध्ये त्या 32 कोटीचे 200 कोटी झालेले आहेत. आणखी पुढे 78 वर्षांनी ह्या 200 कोटीचे किती होतील? कोणी म्हणलं 1000 कोटी होतील, 1200 कोटी होतील. सध्या जगाची लोकसंख्याच 600-700 कोटी. त्यावेळेस आपल्याला खायला पुरेल का? जमीन तेवढीच असणार, पाणी तेवढंच असणार, सरासरी पर्जन्यमान तेच असणार, मग आपलं काय होणार? याचा विचार शास्त्रज्ञांनी खरं म्हणजे करायला पाहिजे. मला वाटतं राज्य पातळीवर, केंद्रीय पातळीवर सुद्धा कुठलाही केंद्रीय मंत्री, कुठलाही राज्य पातळीवरचा नेता या विषयावर बोललेला मला आठवत नाही, माझ्याकडे वाचण्यात आलेलं नाही. कारण काय होणार, ज्यावेळेस 1000-1200 कोटी होतील त्याला एवढे कपडे कुठून आणायचे? त्याला आता आपल्या जमीन प्रत्येकाच्या वाट्याला महाराष्ट्रात सरासरी जे उपजाऊ जमीन आहे ते 1.5 हेक्टर प्रत्येकाच्या वाट्याला येते. आणि पुढं आणखी एवढे वाढल्यावर 10-10 गुंठेच येईन सगळ्यांना. शेती कशी करायची, काय व्हायचं? ह्या अनेक समस्या खरं म्हणजे या कृषी परिषदेमध्ये चर्चेला गेल्या पाहिजेत. मला असं वाटतं <clears throat> की कृषी प्रदर्शन <clears throat> प्रत्येक मतदारसंघात एक भरावं आणि त्याला राज्य सरकारने 5 लाखाचं तरी अनुदान द्यावं. महाराष्ट्रासाठी त्याचं उपयुक्त आहे. आता बघा, वारकऱ्याला अनुदान, दिंडी पंढरपूरला चालली की त्याला अनुदान, पण आपला भागातला शेतकरी आधुनिक बी बियाणं समृद्ध होत नाही, तिकडं आत्महत्येकडे जात नाही. त्याला जर थांबवायचं असेल, त्याच्या शेतात जादा पिकलं पाहिजे, त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, त्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि त्याच्या दारामध्ये मोठे वाहनं नसू देत, पण त्याला दवाखान्यात जायला पैसे असावेत, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे असावेत. भारत सरकारने बऱ्याचशा सोयी केलेल्या आहेत, जाहीर केले मुलांना मोफत शिक्षण, आनंदाची गोष्ट आहे, आपण त्यांचं स्वागत करूया.
आपल्याला पीक विमा आहे, 1 रुपयामध्ये विमा आहे, त्यांचं आपण स्वागत करूया. पण पीक विमाच्या अटी एवढ्या जाचक आहेत, ते विमाच आपल्याला मिळत नाही. खरं म्हणजे तो विमासुद्धा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. कृषी प्रदर्शन भरण्याचा एक उद्देश आहे. उद्या आणि परवा 2 दिवस रोज दुपारी विविध पिकावर काही चांगले म्हणजे त्या विषयातले तज्ज्ञ लोक या ठिकाणी भाषण करणार आहेत. मग आपण हिंगोली जिल्ह्यातलं कोणीतरी कापसावर चांगलं आहे म्हणतात, त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सोयाबीनवर संशोधन झालेलं आहे. विविध ठिकाणी काही कोल्हापूरचे शेतकरी असं म्हणतो, ऊसाला 100 टनाच्या आत मी उत्पादन घेतच नाही, तो एखादा तज्ज्ञ शेतकरी येणार आहे. आपले बाबासाहेब पिसोर यांनी कांद्या पिकावर गेल्या वर्षी भाषण केलं, परत ते कांद्यावर बोलू शकतात. कांदा हा कळीचा मुद्दा आहे. बरेच सरकार कांद्यावर बदललेले आहेत. आता आपल्याला लोकसभेताही आपल्याला लोकसभेला थोडा.